जिल्हा परिषद व पंचायत समिती निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर इचलकरंजी विधानसभा मतदारसंघाचे भाजपचे आमदार राहुल प्रकाश आवाडे यांनी सपत्नीक कुटुंबासोबत चंदूर येथील मतदान केंद्रावर आपला मतदानाचा हक्क बजावला. सकाळच्या सत्रात त्यांनी शांततेत व शिस्तबद्ध पद्धतीने मतदान करून लोकशाही प्रक्रियेत सहभाग नोंदविला. मतदानानंतर प्रसारमाध्यमांशी संवाद साधताना आमदार राहुल आवाडे म्हणाले, लोकशाही अधिक मजबूत करण्यासाठी प्रत्येक नागरिकांचे मतदान अत्यंत महत्त्वाचे आहे. जिल्हा परिषद व पंचायत समिती या स्थानिक स्वराज संस्थांमधूनच गावागावाचा सर्वांगीण विकास घडतो. त्यामुळे मतदान बंधू भगिनींनी कोणताही दबावाला बळी न पडता निर्भयपणे व मोठ्या संख्येने मतदान करावे. चंदूर येथील मतदान केंद्रावर सकाळपासूनच मतदारांची चांगलीच गर्दी पाहायला मिळाली. महिला, युवक व ज्येष्ठ नागरिकांच्या मतदानासाठी उत्स्फूर्त प्रतिसाद दिसून आला. मतदान केंद्रावर आवश्यक त्या सर्व सुविधा उपलब्ध असून प्रशासनाने शांततापूर्ण मतदानासाठी योग्य नियोजन केल्याचे चित्र होते. आमदार राहुल आवाडे पुढे म्हणाले की मतदान हा हक्क नसून ती आपली जबाबदारी आहे. आपल्या एक मतातून गाव, तालुका आणि जिल्ह्याच्या विकासासाठी दिशा ठरते. त्यामुळे प्रत्येकाने आजचा दिवस लोकशाहीचा उत्सव म्हणून साजरा करावा. निवडणूक प्रक्रियेदरम्यान कुठेही अनुचित प्रकार घडू नये यासाठी प्रशासन सज्ज असून नागरिकांनीही सहकार्य करावे असे आवाहन त्यांनी यावेळी केले. एकूणच चंदूरसह परिसरातील निवडणुकीचा उत्साह असून मतदानाची टक्केवारी वाढेल असा विश्वास व्यक्त केला जात आहे.